स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक, त्याचबरोबर शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन Gupta garden lawns, Gangapur road या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली, नागरिकांनी त्यांना जागा दाखवून दिली असून गद्दारीचं प्रायश्चित्त म्हणून घरी बसावं लागेल असं मत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी आपल्या प्रस्ताविकातून सांगितलं.
वारसा आहे, त्या पक्षाची एक शिकवण आहे आणि ज्यांनी आम्हाला ह्या लायक इथं बसवले ते समोर असलेले सगळे नागरिक यांची सुद्धा आम्हाला शिकवण आहे. आणि म्हणून आम्ही गद्दार आहोत, गद्दार राहणार नाही, आम्ही खुद्दार आहोत. आणि जे गद्दार गेले त्यांना काही दिवसापूर्वी नागरिकांनी त्यांची जागा दाखवून दिली. ज्यांना डोक्यावरती घेतलं, दहा दहा वर्ष खासदारकी दिली, परंतु त्यांनी नागरिकांशी, मतदारांशी, पक्षाशी गद्दारी केली आणि शेवटी त्याचं प्रायश्चित्त, त्यांचं फळ म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा घरी बसावं लागलं. आणि मग एक सामान्य सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व, मनाने साधं, नावाने राजा, राजाभाऊ, होय खरोखरच मनाने राजा असलेलं व्यक्तिमत्व राजाभाऊ आहे. आणि म्हणूनच जनतेने जसं नाव डिक्लेअर झालं तसं राजाभाऊंना डोक्यावरती घेतलं आणि त्या दिवशी खासदार म्हणून त्याची त्यांना लोकांच्या मनात त्यांनी खासदारकीचा मान सन्मान त्या ठिकाणी मिळवला. हे सगळं होत गेलं, हे फक्त तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नव्हतं. आणि तुम्ही सुद्धा, कारण सबसे बडी अदालत जर म्हटलं तर जनता की अदालत आहे. आणि जनतेने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे आमच्या सर्वांच्या रूपाने उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीशी उभे राहून मशाल या चिन्हाचा पहिलीच नवीन चिन्ह निशाणी आणि राजाभाऊंना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने साधारणतः एक लाख साठ हजार मताचं एवढं मताधिक्य मिळून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे.
यावेळी प्रभाग आठ मधील नागरिकांच्या आणि शिवसेनेच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीचे स्मृतिचिन्ह भेट देत भव्य सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच यावेळी उपस्थित असलेल्या मुख्य मान्यवरांचा देखील स्वागत सत्कार करण्यात आला. शिक्षक मतदारसंघ निवडणूक आचारसंहिता आणि लोकसभेचं पहिलं अधिवेशन हा या सत्कार सोहळ्याला उशीर झाला असला तरी पक्ष आदेशानेच लोकसभेची उमेदवारी केली असून धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होती. एक सामान्य कार्यकर्त्याला लोकसभेमध्ये पाठवून सेवा करण्याची संधी दिल्याचं नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी आपले यावेळी ऋण व्यक्त करताना विश्वासाला तडा जाऊ न देण्याचं आश्वासन वाजे यांनी दिलं.
निवडणूक झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं तसं कार्यक्रम झाले, निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला.
परंतु लगेचच शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागली, सर्वजण प्रचारात अटकले, त्याच्यानंतर अधिवेशन झालं आणि अधिवेशन संपल्यानंतर अण्णांनी हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे मध्ये जवळपास दोन एक महिन्यांचा गॅप पडला, अंतर पडलं. परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. सर्वांनी सांगितल्याप्रमाणे माझी अपेक्षा लोकसभेची निवडणूक लढवायची नसताना केवळ आणि केवळ पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीला उभं राहिलो. मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु पक्षाने आदेश दिला की लोकसभेची उमेदवारी करावी आणि मी लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी जेव्हा तयार झालो किंवा मला आदेश आला तेव्हापासून ही सर्व मंडळी तन मन धनाने माझ्या मागे उभी राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत मी निवडणूक कसा जिंकेल यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला. पाच वर्षांसाठी निवडून दिलेला आहे आणि त्यामुळे आपली वेळोवेळी भेट होत राहणार आहे आणि म्हणून खूप काही जास्त वेळ बोलण्यापेक्षा मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. थोडक्यात आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला, पक्षावर दाखवला, आदरणीय उद्धव साहेबांवर दाखवला, त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी देतो आणि आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी गुप्ता गार्डन या ठिकाणी मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या वेळेस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड, देवानंद बिरारी, डी जी सूर्यवंशी, बालम शिरसाट, महेश बिडवे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, पंचायत समिती सदस्य विष्णुपंत बेंडकुडे, विलास आहेर, दिनेश सूर्यवंशी, रोशन उन्हाळे, इक्बाल मनियार, किरण निगड, अविनाश कडलक, रामचंद्र जाधव, आप्पासाहेब ढोमाळे, राहुल निकम, सुनील जाधव, मनीषा लासुरे, प्रशांत गवळे, सुनील घुमरे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.